तुकाराम महाराज की जय. भैरवनाथाच्या नावानं बोलो रे भाई सब संतन की जय. यौंत प्रवेश मम वाच मी. जगद्गुरु श्री संत तुकोबाराया आदी करून सर्व संतांच्या चरणी साष्टांग अभिवादन करते, मायबाप श्रोत्यांना वंदन करते, भैरवनाथाला या ठिकाणी वंदन करते आणि या निरूपणाला सुरुवात करते. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा 375वा वैकुंठ गमन सोहळा, त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष महाराजांचं महाराष्ट्रभर या ठिकाणी साजरं होतंय. अशा या आनंदाच्या क्षणामध्ये भागवत धर्माची पताका एवढ्या उंचावरती गेलेली पाहत असताना नक्कीच वारकऱ्याच्याही अंतःकरणामध्ये ते एक समाधान आपल्याला पाहायला मिळते. आणि अशातच संसार करणाऱ्या अनेक या ठिकाणी स्त्रियांच्या या ठिकाणी अनेक प्रश्नांना उत्तरं देण्याकरता या एका विशेष सत्रामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. वाडी आपल्या या भैरवनाथाच्या प्रांगणामध्ये अतिशय सुंदररित्या चाललेल्या या कार्यक्रमाचं निरूपण आयोजक मंडळी असतील, नियोजक मंडळी असतील, ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा याकरता ज्यांनी ज्यांनी इथे अथक परिश्रम केले त्या सर्वांचे आभार व्यक्त करते. विशेषतः आदरणीय सुनील भाऊ, त्यानंतर आदरणीय आमचे विदुरजी, त्यानंतर या ठिकाणी त्यांचे असणारे इतर सर्व सहकारी, रात्रंदिवस या ठिकाणी पळणं चालू आहे आणि सतत सातत्यानं या ठिकाणी या कथेकरता आणि एक आगळी वेगळी मेहनत घेणारी ही सगळी श्रोते मंडळी या सर्वांच्याच चरणी नतमस्तक होते. झी टॉकीजच्या माध्यमातून ही कथा संपूर्ण महाराष्ट्रभर लोक पाहतात आणि ही कथा पाहत असताना नुसती कथा नाही तर जीवनाच्या व्यथाही त्या निमित्तानं दूर होतात. प्रश्न प्रत्येकाला पडत असतो, कारण प्रत्येकाला वाटत असतं की मी कुठेतरी अडलेलो आहे, मलाही काहीतरी कमतरता माझ्या आयुष्यामध्ये दिसतेय असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि म्हणून आयुष्य म्हणजे एक महा आहुती तिथं द्यावीच लागते, ती समिधा तुम्हाला तिथं टाकावी लागते. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांच्या तेजस्वी सूर्याकडं, परमार्थाच्या गाथेकडं पाहत असताना आवलीच्या कष्टाची दिलेली ही जी समिधा आहे, आवलीच्या प्रामाणिकपणाची जी समिधा आहे, तिला विसरून खऱ्या अर्थानं आपल्याला आई पुढे जाता येत नाहीये. परमार्थ करणारे तुकोबा आहेत आणि संसार करणारी आवली आहे. समीकरण का जुळवायचंय? कारण काही गोष्टी या ठिकाणी वजा कराव्या लागतात, काही गोष्टी या ठिकाणी अजून या ठिकाणी आपल्याला त्याच्यामध्ये मिळवाव्या लागतात, याची जाणीव नाही. पण असं म्हणतात आवलीला मात्र भूक आणि ताण निघून गेल्यासारखं झालं. तोंडचा घास जणू काय काळ्या विट्यानं आपला काढून घेतला की काय, असं तिला सतत भावना तिच्या अंतःकरणामध्ये आहे. आणि या भावनेमध्ये जी जळतीये ती आमच्या महाराजांची बायको आहे.
आणि का बरं तिनं विचार करू नये? केलाच पाहिजे ना. तुमच्याकडे सगळे तरी तुम्ही विचार करता, मग तिच्याकडे काहीच नाही, मग तिनं किती विचार केला पाहिजे? आणि अर्थात काही नाही म्हणूनच ती जास्त विचार करते. ती काय म्हणते, मला गाडी पण नकोय, मला काही नकोय, छोट्या अपेक्षा आहेत फक्त तेवढ्या, का बरं हा माझा म्हणजे देव पूर्ण करत नाही. लहानशा आयुष्यामध्ये आणि लहानशा लहानशा गोष्ट होत नाहीये. आणि तिचा या ठिकाणी एकच ध्यास आहे, कोणता? की आता निकाल काय लागणार. समजावलंय आवलीला, पण आवली ऐकायलाच तयार नाही. दरवेळेला पाणी हातामध्ये दिलं का आवली पाणी प्यायची, राग शांत व्हायचा. आज मात्र आवली, आज तिचा रागही शांत होत नाही. महाराजांनी दिलेला पाण्याचा तांब्या तो तिनं असा धुडकाडून लावला, फेकून दिला की आता बास झाला, आता राग शांत होणं कठीण आहे. कारण एका सीमेपर्यंत आम्ही ते सहन करू शकतो. आमची जोपर्यंत या ठिकाणी सहनशक्ती आहे तोपर्यंत आम्ही तुमच्या सर्वांचं ऐकून घेऊ. जोपर्यंत आम्हाला जमतंय तोपर्यंत आम्ही सहन करत राहू. पण सहनशीलतेच्या पलीकडं गेलं का मग मात्र महाराजही वैतागतात आणि महाराज म्हणतात काय, भले तरी देऊ कासेची लंगोटी, पण नाही ऐकलं तर मग मात्र नाताळाच्या हाती मारू सोटा. मग मात्र आम्ही तरी का गप्प बसायचं? चांगल्या गोष्टीसाठी आम्ही किती दिवस या ठिकाणी त्रास सहन करायचा? हा विचारांचा. आणि महाराजांनी किती सांगितलं तुम्हाला कळणार आहे का? नाही कळणार. तुकाराम महाराज म्हणजे प्रज्ञ पर्वत, पण आवली म्हणजे त्या पर्वतावरच्या उंच शिखरावरती पोहोचलेली धाडस आणि संयमाचं यश आहे. जिच्या अंतःकरणामध्ये धाडस आहे, जिच्या अंतःकरणामध्ये संयम आहे आणि ज्या पर्वताच्या उंच शिखरापर्यंत ती जातीये, तिथं जाऊन ती पोहोचतीये. महाराज जितके शांत आहेत पर्वतासारखे, आवली तितकी कसरत करून त्या पर्वतावरती चढतीये आणि धाडसानं त्या ठिकाणी त्या टोकापर्यंत ती जातीये. म्हणून तर ती तुकोबारायांची आवली आहे.